नमस्कार काका. काका म्हणतात, राजू दादा नमस्कार. आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
राजूदादा आले. राजूदादा म्हणतात नमस्कार काका. मी का ही मिरची बनवत आहे. मी ही मिरची करत आहे काका, भरलेली मिरची. झाले सगळं, फक्त भाजी बनवायची राहिली. काकूंनी आज कोबीची भाजी केली आहे. अनिल दादा नमस्कार. काका लाईक टाका, मी आलो ताई. हो, लाईक केले आहे, धन्यवाद अनिल दादा. तिखट आहे ना मिरची? चांगली ठसका उठलाय. अनिल दादा म्हणतात, राजू दादा, पिके काका नमस्कार. जेवण झालं का सर्वांचं? अनिल दादा जेवण झालं का? राजू दादा, काकांचं पण झालं जेवण. काल आपल्या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, सर्वांनी बघा, लाईक करा, नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. हो ताई, नक्की व्हिडिओ बघतो.
हो, आज अजून परत अपलोड करणार आहे दुपारी. मी अपलोड 5 ते 6च्या दरम्यानच करते किंवा दुपारी 4च्या दरम्यान. तर नक्की बघा सगळ्यांनी. मिरची चांगली तिखट आहे. काका म्हणतात लाईक केलं काही एकाच आयडीवरून. हो का? स्वयंपाक बनवलाय तर मुलीला खायचे पोहे. पोहे पण बनवत आहे एक साईडला मी. इकडे बघा, दिसतंय का तुम्हाला? पोहे पण चालू आहे बनवायचं. बारकीला खायचे पोहे. तर सुट्टी म्हणलं की त्यांचं ऐकावं लागतं सगळंच. हे काय, मी बनवले तसेच सेम काका पोहे. अनिल दादा म्हणतात काका मी पण लाईक केलं आहे एकाच आयडीवरून. हो. हो हो, काकासारखे पोहे छान. कसला ठसका उठलाय बघ.
झाली का भाजी?
नाही ना, नुसतं पहिला भाजलं तर तेवढं दिसतंय. ते फॅन बंद करा म्हणजे ना हे होत नाही. सरक जरा म्हणजे ताई, आजचा माझा लाईव्ह बघा, टोपी घालून असतो. जय महाराष्ट्र. टोपी ही आपली संस्कृती एक भाग आहे. हो काका, बरोबर. राजू दादा म्हणतात, वातावरण कसं आहे पुण्यात? खूप ऊन आहे राजू दादा इकडं. ऊन भरपूर लागायला लागलं कालपासून तर. बरोबर बोलताय तुम्ही काका. आपली टोपी <coughs> महाराष्ट्राची एक आपली संस्कृतीचा एक भागच आहे. कालचे व्हिडिओ बघितले का काका तुम्ही? कसे वाटले सर्वांना कॉमेडी व्हिडिओ? ही मिरची कोणी घेतली? हा का? झाले, चला. कोणाला द्यायचं पाणी?
मला.
आता जेवण कधी करणार पोह्यावर असं तू? मिरची बघून खा.
मिरची घेऊ.
नाही आली मिरची. आबाळ आहे इकडे, इकडे ऊन आहे भरपूर. टाकायचं का फरसाण? कसं ग? नको.
कोणाचं आहे हे?
रिंकूसाठी. हं? हो, खूप व्हिडिओ तुमचा. हो, खूप छान आहे व्हिडिओ तुमचा. शिल्पाताई बरोबरचा व्हिडिओ छान आहे. तिकडे आम्ही पण भरपूर व्हिडिओ बनवले आमच्या घरी. हो का? हे बघा काका, पोहे या काही फरसाण टाकून. पकडो. तुला काय पाहिजे? तुला एवढे छोटे. हो ना. तर कधी भेट होणार आहे काका आपली? लांबून एवढ्या पाहुण्यांची लवकर भेट झाली. पुण्यातल्या पुण्यात असून आपण भेट होई नाही लवकर. या एकदा काकूंना घेऊन घरी, सुट्टी असली की काकूंना दोघे पण.
हो, छान आहे व्हिडिओ. मानसी काय करते? मानसी घेऊन गेली पोहे. स्वयंपाक केलाय, नाही खाऊ वाटत तिला. मध्येच पोहे खाऊ वाटायला लागले फरसाण टाकून. अजून टाकायचं. सरक. मानसी खाती पोहे. हो, त्या दिवशी येणार होतो पण गाडीचा प्रॉब्लेम होता म्हणून जमलं नाही. ठीक आहे काका, चालेल. या काकूंना घेऊन या घरी. म्हणजे आपली भेट होईल सगळ्यांची. सुट्टी असती ना काकूंना पण रविवारी, या मग घेऊन. तुम्हाला जमतंय का बघा, नाही तर आम्ही येऊ मग. धन्यवाद, छान लाईव्ह. हो राजू दादा. ओके ताई, कंटिन्यू बाय, कंटिन्यू करा, बाय. ओके, नक्की येणार, या या लवकर. आपल्या पाहुण्याची लांबून एवढी भेट झाली, आपण इथं पण भेट नाही लवकर. होईल भेट, सगळ्यांना काम असतं. जेवण झालं का काका तुमचं? कोबीची भाजी केली ना काकूंनी?
काका म्हणतात नाही, 2 वाजता जेवणार आहे. बरोबर. ही अशी लांब मिरची, तिला आधी फ्राय करून घेतली भाजून थोड्या तेलात, मग आता भरून करायची तिला. माझं लाईव्ह बहुतेक पब्लिक नाही येत आहे की. Okay bye. ठीक आहे काका. पिऊ, दूध कुठं ठेवलंय?
ते दोन नंबर लावायचं आकाश ते लाव.
एक.